फडणवीस साहेब त्या माझ्या नाना गप्पासवा माझ्या अंगावर याचा प्रयत्न करू नका म्हणा ते तर बोलता बोलताच म्हणून गेले ते म्हणते जारंग्या पाड्यातले लाड केले आम्ही मय तो काय लाड केले वा कॉफी पाहिजे तो मला खंदभर बांधून दिला झोका देतो का तुम्हाला तो केलंय काय तूच अंतरवालेला आला फुकट आमचा चहा पिऊन गेला वीस रुपयाची बाटली प्याला पाहण्याची आमच्या घामाचे पैसे तेवीस रुपये आमच्यासाठी तुझ्यासारखी गोरगरिबांच्या जनतेच्या पैशावरची वर बडलेली संपत्ती नाही आमची त्या जे शिपल्यावर गुन्हे दाखल करायला चालू केले अरे काय नीच पाना लावला काय नीच सारखी तुमची वृत्ती आहे इतक्या खालच्या दर्जाचा गृहमंत्री असावा आणि मराठ्यांविषयी एवढा द्वेष त्या जे शिपवाल्यावर गुन्हे दाखल दुसरे गुन्हे कोणते केलेत बोरड लावलेत आपण चलो मुंबईचे ते बोर्ड काढायला चालू केलेत पोलीस बांधवांच्या हातातून त्यांना काय दोष देत आहे त्यांना द्वेष देऊ नका वरून आदेश येते जे शिप्या लावल्यात आपल्या लोकांना फुलं टाकायला मी लई वेळेस सांगितलं नका लावू म्हणून पण हे पोटे ऐकत नाहीत लावतेतच बरं तुमचं काय चाललंय लावल्या तर लावल्या फडणवीस साहेबांचं काय चाललंय त्याच्यात काही नीट हे का तुमचं वजन कमी व्हायला लागले प्रॉब्लेम काय तुम्हाला जे शिप्या आम आमच्या फुलं आमचे लोक आमचे पैसे आमचेच वावरात उभा केला तर आमच्या तुम्हाला काय नीट तुमच्या दारात का भिताड पडलं घ्या खंद त्या जे शिप्यालावर गुन्हे दाखल करायला चालू केले अरे काय नीच पाना लावला काय नीच सारखी तुमची वृत्ती आहे इतक्या खालच्या दर्जाचा गृहमंत्री असावा आणि मराठ्यांविषयी एवढा द्वेष त्या जे शिवाल्यावर गुन्हे दाखल दुसरे गुन्हे कोणचे केलेत बोर्ड लावलेत आपण चलो मुंबईचे ते बोर्ड काढायला चालू केलेत पोलीस बांधवांच्या हातातून त्यांना काय द्वेष देत आहे त्यांना द्वेष देऊ नका वरून आदेश येते त्यांना काढाय सांगितले ते काढते मी विचारलं वरपर्यंत मी फोनाला येत असतो मी ढेला पडत नाही मी एका अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं मला साहेब बोर्ड काढताय काय कारण त्याचं ते म्हणले वरूनच आदेश मग आणखीन वर सरकवलं म्हणलं वर कुडशी घे बघावं वर सरकवलं वरच्याला सर वर फोन लावला म्हणलं साहेब काय अडचण ते म्हणले पाटील वरूनच आदेश येत जाऊ द्या म्हणलं मग आणखीन वर, वर सरकवलं थोडं मी वर सरकाल मागं पुढं बघतच नाही कमिशनर साहेबाला सुद्धा विचारलं ते म्हणले पाटील वरून आदेश येत वर सरकवलं आणखीन थोडा केलं पुढं थेट गृहमंत्र्यापैकी गेलं तिथून आदेश येते काय गृहमंत्रीपद आहे काय जनतेविषयी तुमची भावना काय द्वेष आहे तुमचा इतका बरं झालं आता उघडा पडला नसता तुमच्या चेहऱ्याकडे बघून लोक चलत होते चांगला आहे तुमच्या पोटातले सगळे विचार बाहेर पडले आणि समाज तरी खुश झाला समाज तरी हुशार झाला मराठा समाज इतर समाजाचे बांधव हुशार झालेत कि हो आपल्याला सुद्धा असंच करू शकतेत म्हणून जे शिप्यावर गुण का त्यांच्या अमित शहा साहेब संभाजीनगरला आले होते आणि अमरावतीला काय योत मरा मोदी साहेब आले होते मला इकडे मराठी फुलं टाकते तिकडे पडले नाहीत मग मी काय करू त्यांच्यावर पडले नाही मी करू काय त्यांच्यावर नाही पड टाकान दोनचा ट्राक आणून त्यांच्यावर वरून आम्ही काय नको म्हणलो का, का इतकी जळावरती मराठ्यांच्या पोराने रॅल्या काढल्या ते गुन्हे दाखल आता इथून मागे झोपले होते का नुसता द्वेष कशासाठी दहा टक्के घे म्हणा नाही तु कुतू मला झोपेते साहेब तुम्ही ते भ्रष्टाचारी होते म्हणून भेलेन तुमच्याकडे आले भोपाळमध्ये मोदी साहेब म्हणले अजित पवार साहेबांचा सत्तर हजाराचा घोटाळा बाहेर काढल्यावर काय होईल एवढंच म्हणले हे दुसऱ्याच दिशे सकाळी उपमुख्यमंत्री झाले आता झाले स्वच्छ एकाचा रुपया नाही घेतलेला या आंदोलनात माझ्या मराठ्यांच्या कष्टाचे पैसे आहेत माझ्या मराठ्यांनी आंदोलन चालवलंय तुमच्या तुमच्यासारख्या जनतेच रक्त पिऊन कमवलेली प्रॉपर्टी नाही आमची माझा समाज घाम घालतो रात्र दिवस कष्ट करतोय याच्यात कोणीच नाही या का यासाठीच काय काही नेमा तुम्हाला सापडूच शकत नाही याच्यात काहीच या आंदोलनाच्या मागा कोणीच नाही फक्त मराठा समाज <laughs> मला भेडायला निघाले यांना वाटलं ती इडी बिडी लावली म्हणजे हे बीन मी भेट असतोय मी मला जर जेलमध्ये टाकलं ना मी कायदे कायदे तर मोर्च्याकडे असतो जेलमध्येच पण सोडितच नसतो आतल्या मराठ्यांच्या कायद्याला मी शिकीन आरक्षणात तो या कामाला नाही येणार त्याला सांगन पण तो आहे चुल कामाला येईन चल मर्च्याकडून आपण दोघं त्याला अपोषणला बसीन मी आत बसन आतमधले कैदी मुस्लिम बांधवाचे असले ते माझ्याकडूनच होणार आहेत वंजारी बांधव धनगर बांधवाचे जर कैदी असले ते पण माझ्याच पार्टीत बारा बलुतेदारांचे पण माझ्याकडूनच यावल्यावलीचं सोडून सगळे आपल्या पार्टीत सुट्टी <प्याँ> नाही देणार काहीही प्रयोग करा सुट्टी नाही देणार आणि मला आट आठ केल्यावर या आग्यामुळे वळख बसणार आहे का मी गोरगरीब मराठ्यांचं काम करतोय म्हणून तुम्हाला एवढी पोट जळी देवेंद्र फडणवीस साहेब आमच्याच मराठ्यांचे मंत्री आणि आमदार माझ्या विरोधात घालायला लागले असू द्या तुम्ही मला हरायचं ठरवलंय तुम्ही लय चूक करताय जीवनातली सगळ्यात मोठी फडणवीस साहेब मी तुम्हाला हरत नसतो फक्त माझ्या शरीरानं मला साथ द्यावी उपोषणामुळे देत नाही तुम्ही कसे आरक्षण देत नाही तेच मी पण बघतो तर एवढा येतो की खूप सतरा दिवस उपोषण सुरू होतं पोटात काय नव्हतं मला सांगा बरं का मी कायद्याचं पालन करतो ते वाजल्यावर किती वाजत येत का ते सांगा त्याने ते वाजण्याचं मध्ये घातलंय आता हे वाजत आहे ते वाजत तुम्ही दहाच्या नंतर सभा घ्या मग सांगतो तुम्हाला मी आमच्यावर जे जे गुन्हे दाखल झालेत ना आता त्याचा हिशोब होणार आहे सगळा आता आमच्या मुळे ट्रॅफिक जाम होती त्यांच्या मुळे होती त्या टायमाला होते का गुन्हे दाखल बघतो ना आता कसं काय करीत नाही गृहमंत्र्याकडेच बघतो खालच्या त्या त्याला सोडतच नाही आता त्याने कार्यक्रम लावला येऊ सगळा थोडे दिवस हे पद म्हणा जास्त रग दाखवू नका त्या पदाची चालला आता जवळ आलंय मराठ्यानेच घराघरातून फॉर्म भरलाय बारा मतदान पडले खासदार तुम्ही बसा घरी आता ज्याचा वाडा मोठा तोच खासदार आता इथ गेल फडा बस टकोऱ्यावर घेऊन मशीन बस डांबरेवर रात्री जाता आता कुठं त्रिशिन ऐका केंद्रावर रात्रा जागा शाळात वावरात मराठ्याच्या आता मराठी जर उचेल म्हणले तर कुठं ठुशील मग नेऊन बस स्टँडवर ठुतो ला का तो डाव टाकतो मराठी परत डाव टाकते मी सांगितलं होतं मराठीला नादी लागू नका तुम्ही यांचा डाव सुधरत नाही चांगल्या चांगल्याला यांचा डोक्यात घेतलं तर आयुष्य भर लागून देत नाही एखाद्याला त्यांचे डावच इतके काय मराठ्यांच्या पोराचं वाटलं रागतो एवढा येतो सतरा दिवसाचं उपोषण केलं बोललं का नाही बोललं मला माहित नाही त्याच्यात लक्षात येत नाही माणसाला काय झालं चिडचिड होती विधानसभेच्या पाटलावर म्हणले आई बहिणीवरून बोलला माहित नाही त्याच्यात काय होत काय नाही तुम्हाला उपोषण नाही कळायचं फडणवीस साहेब उपोषण कशाला म्हणते तुम्हाला अनुभव घ्यायचा असला एक आठ दिवस माझ्या शेजारी येऊन बसा उपोषण करायला मग तुम्हाला कळून कुंकुण कुंकुण धुरणी घेतो इथे कळायचं सुद्धा तुमची ढेरी सुद्धा मागच्या बाजू लिहि काहीच करायची गरज नाही येऊघा फिवगा काही नाही ढेऱ्या कमी करायचं औषध मायाजवळ फक्त माया शेजारी बसा कशा उलट्या होतात बघा तुम्ही बोलताना गोड लागतं इथं रक्त जाळावं लागतं तेव्हा जात मोठी होती तुमच्यासाठी लोकांच्या मतावर मोठे होणारे आम्ही नाहीत आणि म्हणे आई बहिणीवरून बोलले बर ठीक आहे त्याच्यात काही कळत नाही लक्षात नाही तुम्हाला जर एवढं लागलं आई बहिणीवरून बोललेलं तर माझ्या अंतरवालीच्या माता माऊलीच्या डोक्याच्या चिंदड्या चिंदड्या झाल्या त्यावेळेस फडणवीस साहेब तुम्हाला ती आई बहीण दिसली नाही का तवा ती तुमची घरातली ती आई बहीण आणि आमची ती आई बहीण नाही राज्य चालवायला तुम्ही निघालात स्वतःच्या घरातली आई बहीण आणि राज्यातल्या जनतेची माता मावली आई बहीण नाही वारे राज्य चालवणारे स्वतःची पाठ मिरून घेणार जनतेच्या जीवार पद भुसविणार आणि त्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसणार तुमच्या घरातली ती आई आणि आमच्या आई बहिणीचे डोके बंदुकीच्या दस्त्याने फोडले गेले चौतीस चौतीस त्या डोक्यात पडले फड साहेब तेव्हा तुमचा छत्रपतींचा विचार कुठे गेला होता तेव्हा नाही काही बहीण दिसली नऊ वर्षाच्या मुलीच्या पायात गोळी घुसली ती गोळी काढताना दीड लिटर त्या लेकराच्या पायातून पाडली गाल फडणी साहेब तुम्हाला त्यावेळेस नाही काय तुमची जी आई बहीण आणि आमच्या आई बहिणीला विचारतच नाही आम्हाला प्रतिष्ठा पण नाही वारे राज्य चालवता आणि कायदा आम्हाला शिकवत आहे आमच्या लेकराच्या पोटात गोळ्या शिरल्या लिहिला होते हॉस्पिटल मध्ये सुद्धा निघल्या नाहीत आत्ताही पंधरा पंधरा गोळ्या त्या चेहऱ्याच्या पोटात तेव्हा कुठं तुमची माणूस गेली होती आमच्या काही माता मावल्यांच्या गुडघ्यात गोळ्या शिरल्यात ते आताही बाजार झोपून तिला नाही शेतात जात आहेत तिच्या संसाराचं वाटोळ तुमचं मुळे झालाय ती नाही काही वाटली तुम्हाला साडेतीनशे माझ्या मराठा बांधवाने आत्महत्या केल्यात आमच्या आई बहिणीचं कंपाळाचं कुंकू बुसलोय त्यांचा संसार उघड्यावर आलाय फडणवीस साहेब तुम्हाला तिथं आई बहीण नाही दिसत का तुमची आई बहीण आणि बघू तुम्ही सुद्धा किती नडता येते तुम्हाला खेटायचे लक्षात ठेवा आमच्या आई बहिणीवरती हात उचलता आणि ज्या पोलिसांनी हात उचललाय त्यांना तुम्ही बर्थ्या दिल्या वारे गृहमंत्री मराठ्यांच्या नादी लागायला निघालात तुम्ही आमच्या नादाला नका लागू मी रात्री माहिती घेतली जेवढ्या पोलिसांना निलंबित केलं होत त्यांना सगळ्यांना बढती दिली यांनी हे राज्य चालवायला निघाले आणि आई बहिणीच्या भाषा आम्हाला शिकवणार आमच्या आई बहिणीला आत्ताही चालता येत नाही एक माता माऊली तिथं चार महिनेच लेकरू घेऊन बसली होती तिच्या डोक्यात इटा घातल्यात बंदुकीचे दस्ते मारलेत त्या आईचं रक्त त्या चार महिन्याच्या लेकराच्या डोक्यावर पडत होत पूर्ण रक्तानं न विकृते कृती फडणवीस साहेब त्यात तुम्हाला आई नाही दिसली का आम्हाला आई बहिणीच्या भाषा शिकवायला लागला याचा हिशोब होणार आहे तुम्हाला आई मराठ्यांना सांगतो आपल्या आई बहिणीच्या अंगावर पडलेले वळ विसरू का त्या वळाच्या आठवण्याला करून द्यायची आपल्या जातीला प्रतिष्ठा आहे आपल्याला इज्जत आहे हे जर हुकुमशाही करणार असले याचा सूड आपल्याला उगवावा लागणार आहे यांना सुट्टी नाही द्यायची आपले लोक आपल्या विरोधात घालायचे मत आपले घ्यायचे सत्ता आपल्या जीवार भोगायची जी। आणि सगळ्या पक्षांना एकत्र यायचं आणि विरोधात आपल्या रान उठवायचं यासाठी माझ्या विरुद्ध नेमली सगळे पक्ष एकत्र आले आणि सगळ्यांनी एक मतानं मंजुरी दिली वा काय करणार तुम्ही अटक फडणवीस साहेब असते धंदे बंद करा सत्तेचा गैरवापर करून समाजाचे नाराजीवर आगोर लाट घेऊ नका तुम्हाला माघात पाडतील मराठी माघात नवीन डाव पोलीस बांधव कमी केले मला नाही गरज मला संरक्षणाची गरज नाही आठ दिवसापासून वेगळे मेसेज कोण शुक्ला म्यामे त्यांच्या मार्फत गड फडणवीसांनी पाठवले आम्हाला पण माहित होत तुम्हाला वाटत असाल तुम्ही हुशार येत माझ जस तुम्हाला माहित होत तसं तुमचंही मला माहित होतंय माझ्या जवळचे चार फोडले असतील ते माहिती पुरवत असतील तुमचंही मला माहिती आहे तुम्ही पैशाने लोक जिंकले असतील पण मी मनातून तुमच्या शेजारचे लोक जिंकलेत ते रात्र दिवस तुम्ही काय करताय मला सांगतायत तुम्ही काळजी करू नका तुम्ही आणखीन सांगतो माझ्या नाताला लागू नका यासाठी सगळ्यात जास्त मंत्री तुमचे कुठणार आहेत त्यांनीच सगळ्यात जास्त संपर्क मला केलाय बाकीच्यांनी नाही बघूयात आता पुढं पुढं काय होतंय तुम्ही तर खोटा अहवाल त्याच दिवशी बनवलाय हेही आम्हाला माहिती फक्त हे नाटक आहे चौकशीच तुम्ही मराठ्यांवर किती अन्याय करणार आहेत हेही माहिती पण तुमचे दिवस सुद्धा थोडे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री विरोधात घाला चार दोन माकड ते बोलायला लागले तुम्ही कशाला निवडून देतात त्यांना डोक्याला ताण हे गचपाने कडून आणले तुम्ही आपल्या लेकराचं वाटोळ करायला तुम्ही देता यांना निवडून पिढ्या बरबाद व्हायला लागल्या आमच्या का अधिकाऱ्याचा टक्का बघता का नाही कधी कार्यालयाला जाता का नाही इथून तिथून सगळ्या जातीचं वाटळ होऊन बसलं ना केंद्रीय कॉलेज मिळायला तयार आहेत ना अधिकारी बनायला तयार आहेत नोकऱ्यातला सगळा टक्का कमी होऊन बसला आणि हे तुम्ही निवडून दिलेले जाती कोण बोलायचे तर नेत्य बोला नेत्या कोण बोलायला लागले मी बोललो कोणाला नेत्याला पक्षाला माझ्या येऊन माझ्या समाजाच्या विरोधात कोण उठलं मराठ्याचे आमदार आणि मंत्री म्हणजे तू त्या जातीचा मी त्या जातीसाठी भांडतोय तू हे आरक्षण घेणारे नोकरदार मराठाही घेणारे व्यावसायिक मराठा शेतकरी मराठा कष्टकरी मराठा सगळेच घेणार आहेत आता राजकारणी मराठा पण घेणारे तो बोलतो कोणाकुण नेत्या का आमच्या नेत्याला बोलला आमच्या पक्षाला बोलला तो अपक्ष एक जाती नेत्यालाच बाप मानायचं का जातीला बाप नाही मानायचं का ही जातीनं तुला मोठं नाही केलं का जातीगुण बोलायचं शिका आणि तुम्हालाही सांगतो आता लेकर डोळ्यासमोर ठेवा जरा लेकराच्या भविष्यासाठी लढा शिका बस झाला यांना मोठं करायचं आता खूप मोठं केलं तुम्ही यांना आता तेच आपल्या मुळावर उठले आपल्याच जेव्हा दादागिरी करते सगळ्यात उन्ह्यात आता तुमच्या पुढं माझ्या पुढं एकच पर्याय आपल्याला आपलं आरक्षण मिळवायचं मी शब्द देतोय तुम्हाला मला जेलमध्ये बी टाकलं मान बी कापून नेली मी मात्र ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मग हटायला तयार नाही हटणार सुद्धा नाही जेलमध्ये जरी सोडलो ना आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही मी तुमच्या बाळावर लढतोय तुमच्या पाठबळावर लढतोय मराठ्यांच्या घरा घराघरातले इकडं गोर मोठे व्हावेत म्हणून संघर्ष करतोय तुमच्या पाठबळाची आणि आशीर्वादाची मला गरज आहे सगळे एक जीवान एकजुट राहा राजकारण्यासाठी आपल्यात फुटफडू देऊ नका नसता आपल्याच पिढ्याना पिढ्या लेकरच वाटलं आहे तुम्ही सावध आता। बे बेसावध राहू नका आता जर पुन्हा पुन्हा असाच करायचा प्रयत्न केला दुसराही सुरुवात आहे पोलिस कमी करून त्यांना आजूबाजूला न ठेवता दोन दोन तीन तीन किलोमीटरवर लांब ठेवायचं वरचे आदेश वरचा बसलेला माणूस तेव्हा असा आहे डेंजर गृहमंत्री नाही का आपलं ते लेकर जास्त पाचेचा कार्यक्रम लेकराचं नाव ठेवते त्या दिवशी पाच तुमच्याकडे का उठवते अरे पाचेला तुमच्याकडे लेकर होत नाही का बोलत नाही का तुम्ही पाचेला ठेवतात ना ते काय म्हणते माहिती आहे का आपण आत्या आणतो मग आणि त्या आत्या का न आणि नाव ठेवते त्या पोराचं त्या भूमिकेत फडणवीस साहेब सध्या पोलिसाचे कानं फुकी द्या आत्या करा गुन्हे दाखल करा गुन्हे दाखल आत्याच्या भूमिकेत आहे सध्या नवीन डाव चालू केला माग पुढं पोलिस लांब ठेवायची दोन दोन किलोमीटर वर काही गरज नाही म्हणून आणि भाजपच्या कार्यकर्त्या कोण हल्ला घडवून आणायचा पहा गृहमंत्री येणा त्याला गाडीचं पुढं मग दाखवतो तुला तू नुसता गाडीच्या पुढे येते कोण कार्य करताय त्याला म्हणा तू महाराष्ट्रात कोणत्या वापर हे लोन खूप पसरलंय एकट्या फडणवीस साहेबांमुळं मोदी साहेबांचा हा कार्यक्रम फक्त फडणवीस साहेबांमुळेच व्हायला लागलाय आणि आम्ही शहा साहेबांचा सुद्धा कारण यांना सत्ते सत्तेची एवढी मगरुरी आहे की फक्त जनतेच्या विरोधात हे वापरायला लागलेत जनता उठली जनतेने उठाव केलाय मग यांच्या विरोधात त्याला नावे लाजे हे होणार फक्त तुम्हाला माझी विनंती तुम्ही एकजूट फुटून देऊ नका आरक्षण मिळवायचं काहीही झालं तरी मिळवायचं मी फडणवीस साहेबांच्या विरोधात एकही शब्द बोललेला नव्हतो फडणवीस साहेब त्या माझ्या नाना गप्ब बसवा माझ्या अंगोऱ्याचा प्रयत्न करू नका म्हणा ते तर बोलता बोलताच म्हणून गेले ते म्हणते जारंग्या पाटातले लाड केले आम्ही मये तो काय लाड केले वा मये काय कॉफी पाहिजे तुम्हाला बा पाला बांधून दिला झोका देतो का तुम्हाला तो केलंय काय तूच अंतरवालीला आला फुकट आमचा चहा पिऊन गेला वीस रुपयाची बाटली प्याला पाण्याची आमच्या घामाचे पैसे तेवीस रुपये आमसाठी मोठे तुझसाठी तुझ्यासारखे गोरगरिबांच्या जनतेच्या पैशावरची वर बाडलेली संपत्ती नाही आमची आणि मग तुलाही लाड केली आमच्या अंतरवालीतले खाल्लेले पोळे निघलेत तो आहे हातातल्या गप्पा तर असे ठोकी देत तीन करते दे। पंधर जा जा ते पंधरा रुपयाच्या बेल्ट जात्रातला घेतलेला आणि ते चेडीवर वरवडी चलत आहे माया नाधी लागायला लागले हे गाजपाने का मान धामाचे मग मी मला लावते ताळी मी हे जातीचा जा प्रामाणिक मी हे शेतकऱ्याचा पोरग मला नाही सहन होत मी खरं करतो आणि यांना खरं करायची नाही सवय मी ओरिजनल आहे ओरिजिनल मराठ्यांसाठी काम करतोय